नमस्कार, मी पुण्याहून अभिताभ दिलीप होनप. सर्वप्रथम अनुराधाताईंनी हा जो उपक्रम चालवला आहे त्याबद्दल त्याचे अनेक अभिनंदन आणि अनेक आभार. अगदी बालगोपालांपर्यंत मनाचे श्लोक पोचावेत, त्याचा अर्थबोध व्हावा आणि चांगलं उच्चारण व्हावं, हा नक्कीच स्तुत्य उपक्रम आहे. <clears throat> या उपक्रमात सहभागी होताना मी निवडला आहे श्लोक क्रमांक 1, आरंभीचा श्लोक. याचं कारण असं आहे की या श्लोकामध्ये समर्थांनी मनाच्या श्लोकाची पूर्ण दिशा आपल्याला दाखवली आहे. मग करायची सुरुवात. जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाच्या व्हिडिओमध्ये अनुराधाताईंनी एका चिमुकलीला साथीला घेऊन तिला अगदी बाळबोध शब्दात साधी साधी उदाहरणं देऊन पूर्ण श्लोकाचं अवलोकन करून दाखवलं आहे. <clears throat> गणाधीश दो ईश सर्वा गुणांचा. गणाधीश, गणांचा ईश, गणांचा अधीश म्हणजे गणेश. आपल्याला जो अर्थ समजतो ना, त्या अर्थाचं जे अधिष्ठान आहे ते गणेशाचं अधिष्ठान समजायचं. म्हणून गणेशाला आपण सर्वात आधी वंदन करतो, त्याचं आधी स्तवन करतो, तिथून सगळी प्रक्रिया चालू होते. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, आरंभ तिथून चालू होतो. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. मुळारंभ म्हणजे काय असेल? मुळाचा आरंभ. म्हणजे आता कल्पना करा, सृष्टी जेव्हा निर्माण झाली की हे विश्व निर्माण झालं तर आपल्याला त्याची जाणीवच नव्हती. आणि एके दिवशी आपल्याला जेव्हा जाणीव झाली, ती कशामुळे झाली? एक नादब्रह्म ओंकारामुळे झाली. आणि तो ओंकार म्हणजे गणेश. आणि तो ओंकार फक्त अस्तित्वाने आपल्याला समजतो, म्हणून तो निर्गुण ओंकार, तो निर्गुण गणेश. <clears throat> नमो शारदा मूळ चत्वारी वाचा. आता आपला अर्थ समजल्यानंतर आपण तो अर्थ व्यक्त करतो शब्दातनं, वाणीतनं. तिथे सरस्वतीचे किंवा शारदेचे अधिष्ठान आहे असं समजायचं. नमो शारदा मूळ चत्वारी वाचा, म्हणून शारदेला नमन. तुम्ही बघितलं तर जवळजवळ सगळे संत महात्मे जेव्हा ग्रंथाची सुरुवात करतात तेव्हा ते गणेशाच्या स्तवनाने आणि त्यानंतर सरस्वतीच्या स्तवनाने ग्रंथाची सुरुवात करतात. मग हा श्लोक असो मनाच्या श्लोकातला पहिला, किंवा दासबोध असो, किंवा माऊली ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असो, तिथे सुरुवातीला गणेशाचं स्तवन आणि मग सरस्वतीचं स्तवन केलेलं आहे.
आणि हे दोन्ही श्लोकांच्या बाबतीत धरलं तर चांगला अर्थ समजणे किंवा योग्य अर्थ समजणे आणि चांगले उच्चार होणे, त्या पद्धतीने आपल्याला ते प्रकट व्यक्त करता येणे <clears throat> हेच यातलं फलित आहे. म्हणून नमो शारदा मूळ चत्वारी वाचा. आता चत्वारी वाचा म्हणजे चार वाचा, चार वाणी. आत्ता मी जे बोलतो आहे, मुखातनं माझे जे शब्द येत आहेत ती वैखरी वाणी. आणि अशी करत करत आपल्या शरीरामध्ये चार वाण्या लुप्त आहेत. ही आपली व्यक्त वाणी आहे. आणि जेव्हा या वाण्या हळूहळू हळूहळू खुलत जातात तेव्हा आपण अशा स्टेजला पोचतो की जी परावाणी आहे आपल्या नाभीच्या जवळ असलेली, ती जेव्हा त्यातनं आपण जेव्हा व्यक्त होतो तेव्हा आपण परमात्म्याची तदाकार झालेलो असतो. हे त्या वाण्यांचं महत्त्व. गमू पंथ अनंत या राघवाचा. आता अनंत राघव का म्हणला असेल? समर्थांचा आद्यदैवत आराध्य दैवत म्हणजे श्रीराम. आमचे कोळी रघुनाथ असं समर्थ म्हणून गेले. सद्गुरू समर्थांचे श्रीराम म्हणजे. मग त्यांनी अनंत राघव असं का म्हणलं असावं? म्हणजे हा राघव फक्त आता कोदंडधारी राम किंवा धनुष्यधारी राम नाही, जानकी वल्लभ राम नाही, हा राम म्हणजे अनंत राम आहे. अनंत राघव म्हणजे जणू काय परमात्माच आहे. आणि त्या परमात्म्याला, त्या राघवाला, अनंत राघवाला समर्थ प्रार्थना करतायत की गमू पंथ अनंत या राघवाचा, तो परमात्मा मार्ग तू आम्हाला घालून दिलेला आहेस, त्यावर आम्हाला यथायोग्य चालता यावं आणि परमात्म्याशी तदाकार होता हवं. हीच प्रार्थना समर्थांनी पहिल्या श्लोकामध्ये केली आहे. ह्या श्लोकावरनं कळतं आपल्याला समर्थांनी पुढे आपल्यासाठी काय वाढून ठेवलेलं आहे. माझी अशी समर्थचरणी प्रार्थना आहे की आपल्या सर्वांना हा परमार्थ मार्ग लाभावा, त्याचा अवलंब करता यावा आणि त्याच्यावर यथायोग्यपणे चालत आपल्या इष्ट स्थळी पोचता यावं, हीच सदिच्छा. धन्यवाद.